हॅपी होली मैत्रिणींनो. तर मी पहा ह्या स्लीव्जला डिझाईन टाकलेली आहे. तर आधी ह्या स्लीव्हची डिझाईन मी पप बाही म्हणजेच देवसेना बाही स्लीव्ज डिझाईन केली ती. नंतर ती कस्टमरला आवडली नाही तर त्यांनी चेंज करायला सांगितली, पण खूप टेन्शन आलं होतं मला, म्हणजे चेंज करताना बरोबर होईल की नाही, कशी येणार ती, कपडा पुरेल का नाही. पण ठीक आहे, मी खोलून तिने तिला आता ही स्लीव्ज डिझाईन टाकलेली आहे. तर पहा किती सुंदर आलेली आहे आणि खूप छान डिझाईन झाली स्लीव्जची. तर हे पहा ब्लाऊज स्लीव्ज डिझाईन आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हीसुद्धा सांगा चेंज केलेली स्लीव्ज डिझाईन छान वाटते का ती देवसेना छान वाटली असती. तिचा फोटो नाही आहे, नाहीतर मी फोटोसुद्धा सेंड केला असता. तर हॅपी होली सगळ्यांना, शुभ होली. चला बाय, भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.